श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात तीनही मतदारसंघात महायुतीची मुसंडी. जिल्ह्यात मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया शांततेत, मतदानाची टक्केवारी वाढली. डॉक्टर उत्तम फोंडेकर यांनी पाठवली वर्षातली पहिली हापूसची पेटी आणि जिल्ह्यात संविधान दिनानिमित्त संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्गातल्या ठळक इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
जिल्ह्यात गेला महिनाभर विधानसभा निवडणुकीचं वातावरण होतं. प्रचार, मतदान आणि निकाल यांचंच वर्चस्व संपूर्ण महिनाभर जिल्ह्यात राहिलं. विधानसभा निवडणुकीत राज्यातल्या निकालाप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा महायुतीनं कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या तीनही जागांवर विजय मिळवून मुसंडी मारली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपाठोपाठ आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीला बॅकफूटवर जावं लागलं. या निवडणुकीत कुडाळ मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांना पराभवाचा धक्का बसला. त्यांचा पराभव करत शिवसेनेचे निलेश राणे यांनी विजय मिळवत जोरदार एंट्री केली. त्याचबरोबर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नारायण राणेंच्या झालेल्या पराभवाचीही त्यांनी परतफेड केली. कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार नितेश राणे यांनी विजयाची हॅट्रिक करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संदेश पारकर यांना पराभूत केलं. सावंतवाडी मतदारसंघातून चौरंगी लढत असताना सुद्धा शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी विजयाचा चौकार लगावला. भाजपातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये गेलेल्या राजन तेली यांना त्यांनी तिसऱ्यांदा पराभूत केलं. एकूणच या निकालातून खासदार नारायण राणे यांचं सिंधुदुर्गातलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आल्यानं सरकारमध्ये आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कोणाला मंत्रिपद आणि पालकमंत्रीपद मिळणार याची उत्सुकता लागली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतमोजणी होऊन निकाल जाहीर झाला. या निकालात जिल्ह्यातल्या तीनही जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी बाजी मारली. नितेश राणे आणि दीपक केसरकर यांनी आपला गड कायम राखला. नितेश राणे यांनी अठ्ठावन्न हजार सात मताधिक्य घेत विजय मिळवला. दीपक केसरकर यांनी एकोणचाळीस हजार आठशे नव्याण्णवचं मताधिक्य घेत विजय मिळवला. तर कुडाळमधून वैभव नाईक यांनी कडवी झुंज दिली. मात्र भाजपामधून शिवसेनेमध्ये जात धनुष्यबाणावर निवडणूक लढवणारे निलेश राणे यांनी आठ हजार एकशे शहात्तर मताधिक्य मिळवत विजय खेचून आणला आणि गेली दहा वर्ष आमदार असलेले वैभव नाईक यांना पराभवाचा धक्का दिला. दुसरीकडे भाजपनं आपला पारंपरिक कणकवली मतदारसंघ मात्र कायम राखलाय. या निवडणुकीत राणे कुटुंबियांवर घराणेशाहीचा आरोप झाला खरा, पण निवडणुकीत मात्र दोन्ही राणे बंधूंनाच मतदारांनी कौल दिला. दरम्यान जिल्ह्यात विधानसभा मतदानासाठी कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या तीनही मतदारसंघात शांततेत मतदान पार पडलं. जिल्ह्यात एकाहत्तर पूर्णांक चौदा टक्के मतदान झालं. सर्वाधिक मतदान कुडाळ विधानसभा मतदारसंघात बहात्तर पूर्णांक चव्वेचाळीस टक्के झालं. कणकवली मतदारसंघात एकोणसत्तर पूर्णांक बावन्न टक्के तर सावंतवाडी मतदारसंघात एकाहत्तर पूर्णांक छप्पन्न टक्के मतदान झालं.
जिल्ह्यात सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावीस एकूण मतदारांपैकी चार लाख त्र्याऐंशी हजार एक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यात दोन लाख एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट पुरुष तर दोन लाख तेहतीस हजार चारशे एकोणसत्तर महिला मतदारांचा समावेश आहे. संविधान दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल आणि विविध विभागातले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करून महत्त्व सांगितलं. भारतीय राज्यघटनेचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला करण्यात आला. या दिनाचं औचित्य साधून दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी रवी पाटील, उपजिल्हाधिकारी यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मालवण कुंभारमाठ इथले प्रतित यश आंबा बागायतदार डॉक्टर उत्तम फोंडेकर यांनी दीपावली पाडव्याचा मुहूर्त साधत दोन नोव्हेंबरला या वर्षातली पहिली हापूस आंब्याची पेटी नाशिक इथं थेट ग्राहकांपर्यंत पाठवण्याचा मान पटकावला. त्यांची ही आंबापेटी भारतातच नव्हे तर यंदाची जगातली पहिली आंबापेटी म्हणून लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये गणली गेली आहे. त्यामुळे जगात जपानच्या मियाझाकीच्या आंब्याचं असलेलं प्राबल्य कमी होऊन हापूसचं प्राबल्य प्रस्थापित झालं आहे, अशा शब्दात जिल्हा कृषी अधीक्षक बी बी नाईक नवरे यांनी डॉक्टर फोंडेकर यांचं कौतुक केलं आहे. लंडनवरून पाठवलेलं वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट आणि medal nodal officer Laxman Kurkute आणि इतर कृषी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत डॉक्टर फोंडेकर यांना प्रदान करण्यात आलं. या वर्ल्ड रेकॉर्डमुळे सिंधुदुर्ग आणि मालवणचं नाव पर्यटनाबरोबरच हापूस क्षेत्रात सुद्धा जगात झळकलं आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.